तर अशोके पाटील हे गेल्या तीस वर्षापासून राजकारणामध्ये सक्रिय आणि गेल्या सहा वंचित बहुजन आघाडीचे एकनिष्ठ आणि वंचित बहुजन समर्थक बाळासाहेब आंबेडकरांचे अत्यंत विश्वास मानले जात आहे आणि त्यांच्या गेल्या सहा वर्षांपासून पक्षाशी एकनिष्ठ असलेल्या एकनिष्ठतेमुळे श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांनी बीड जिल्ह्यामध्ये भिंब असणारे दिग्गज बाळासाहेबांना येऊन भेटले की बीड उमेदवारी आम्हाला द्या पण बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांचा आणि त्यांच्या पक्षा, पक्षाशी असलेली एकनिष्ठता पाहून अशोक भाऊ हिंगे पाटलांना उमेदवारी जाहीर केली आणि आज अशोक भाऊ हिंगे पाटील आंबेडसोगाईमध्ये येण्याचं कारण एक आहे की आपल्याशी सुसंवाद होईल आणि दुसरी गोष्ट अशोक भाऊ पाटील यांच्या प्रचारार्थ श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर या तीन तारखेला मध्ये सभा घेणार आहेत पदाधिकारी माझे कार्यकर्ते त्या ठिकाणी मतदारापर्यंत पोहोचण्याचं काम करत आहेत पंचवीस तारखेला मी टाकून त्यांच्या उपस्थितीमध्ये माझं उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे त्या <स्था> उमेदवारी अर्जामध्ये सुद्धा <स्था> ग्रामीण भागातून कमीत कमी दहा ते पंधरा हजार लोक बीड शहरामध्ये सहभागी झाले होते आणि त्यांच्या मोठ्या जल्लोषामध्ये या ठिकाणी आनंद दाखल केलेला आहे आणि आता तीस तारखेपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतच्या निमित्तानं त्या ठिकाणी कार्यकर्ते बोलत आहेत सुसंवाद त्यांच्याशी होतोय आणि तीन तारखेला ते बाळासाहेब आंबेडकर माझ्या प्रचारार्थ या आंबेडकर शहरामध्ये राहतो जे प्रस्ताव साखर कारखानदार नाही हे सर्वसामान्य कुटुंबाच्या कार्यकर्तात ठीक आहे साखर कारखानदार नाही एका उमेदवाराने आपल्या वर तयार के केलेले कारखाने बंद पाडण्याचं पाडण्याचं काम केलं आहे आणि दुसरा जो उमेदवार आहे अडीच अडीच हजार टनावरून आठ हजार टनाची कॅपॅसिटी त्या कारखान्यात झालेली आहे म्हणजे जर आपल्या बीड जिल्ह्यातला ऊस जर पश्चिम महाराष्ट्रामध्ये गेला त्या ठिकाणी साडे तेरा ते चौदापर्यंत करू लागते मात्र बीड जिल्ह्याच्या कारखान्यामध्ये आमच्या उमेदवारांच्या कारखान्यामध्ये या वर्षीची नाही मागच्या तीन वर्षाची जर तुम्ही जर रिकव्हरी बघितली ती दहा ते साडेदहा टक्के आहे म्हणजे उर्वरित कमी दाखवायची आणि राहिलेली साखर बाजारामध्ये विकायची आणि स्वतःची घर भरायची आणि ज्यावेळेस स्वतःच कुठे असेल ग्रामपंचायतला विरोध केला जिल्हा परिषद केला त्या विरोधकांध वाढवायचे अशा पद्धतीने राजकारण करणारे हे तुम्ही सर्वसामान्य मतदार आता माझ्या सुरुवात आहे आता मी त्या राणी ग्रामासार गेलो बाबासाहेब जयंती होती त्या ठिकाणी लोकांनी माझ्या हस्ते ध्वजावरून केलं जयंतीला सुरुवात त्या ठिकाणी झाली जयंती महोत्सवाला आणि त्या लोकांनी जयंतीच्या खर्चातून शिलक राहिलेले अकरा हजार रुपये मला त्या ठिकाणी दिलेले आता काही पत्रकार आपले पाहतो नव्हते अकरा हजार रुपये दिले लोक आम्ही तुम्हाला वोट पण देणार आहेत आणि नोट पण देणार आहे त्यामुळे मुद्द्यासाठीच मी अखिल भारतीय मराठा महासंघाच्या माध्यमातून गेल्या तीस वर्षापासून करत आहे मराठा समाजाचे अविष्ट रूढी प्रथा परंपरा समाजाचा वेळ समाजाचा खर्च वाचवण्यासाठी एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजारपर्यंत सातत्यानं मराठा समाजाचा सामुदायिक आयोजित सोळा विविध शहरामध्ये आयोजित केला होता आणि त्या पाच वर्षाच्या त्या कालमध्ये कमीत कमी तेराशे उद्धवारांची आम्ही लावले त्यात स्वर्गीय स्वतः मी असेल आम्ही दोघांनी आमची सामुदायिक विवाह सोहळामध्ये लावले होते अनेक समाजाच्या प्रश्नावर सातत्यानं रस्त्यावर उतरणारा कार्य करतात आणि तुम्ही जो आता मराठा आरक्षणाचा मुद्दा होला दोन हजार सोळा साली मी छत्रपती संभाजी महाराज रामदासजी आठवे साहेब या दोघांना एकत्र बोलून बीडमध्ये प्रचंड मोठा मोर्चा मराठा आरक्षण समितीच्या माध्यमातून काढला होता सातत्यानं मी ते आरक्षण होते तेव्हा मला त्या आरक्षणाचं नाव बिलमाला नाही म्हणजे मी मला काही वाटत म्हणजे त्यात मला काही स्वारस्य वाटत नाही कारण मी चळवळ कार्यकर्ता आहे आणि जे कोणी म्हणत राहतो मी म्हणतात मराठा आहे ठीक आहे बाबा तू जातीने मराठा आहे ना तू कर्माने कुठं मराठा आहे तो आता पण किती समाज जाधव सहभागी झाला त्यावेळेस या पोलीस प्रशासन लाटीचार्ज केला गोळीबार केला के आश्रित्जाला गंड्या फोट्या गेल्या त्यावेळेस देशाच्या सर्व नेते वे वेगवेगळ्या पक्षांचे वे वे राज्य पातळीचे देशपातळीचे सगळे नेते त्या आंतरवादी सराठीमध्ये आले पण ज्या उमेदवाराला आपण आमच्या जिल्ह्याच्या लोकांनी साडेपाच लाख मतं दिले होते या जिल्ह्याच्या दुसऱ्या भाजपचे उमेदवार हे दोघही तिकडे अंतर्गत सराटीमध्ये फिरलेले आढळले नाहीत अजूनही ते अंतर्गत सराठीमध्ये जर चरांगे पाणी म्हणले की हे दोन्ही उमेदवार मला भेटायला आले होते तर अश्वगुभियेचा त्या क्षणी त्या दोन्ही उमेदवारांना पाठिंबा असतो

नगर बीड परत रेल्वे मार्ग दोनशे एकसष्ट किलोमीटर रेल्वे मार्ग आहे फक्त एकसष्ट किलोमीटरचं काम झालं आणि दोन वेळेस मोदीजींच्या उद्घाटन झालं फक्त एकसष्ट किलोमीटर तर या बीड जिल्ह्यामध्ये जर रेल्वे आली तर दलाल साधना निर्माण झाली तर मोठे उद्योग मोठे प्रोजेक्ट या ठिकाणी उद्योग उद्योग आले तर आपल्या शिक्षण कामगार आपल्याला स्थलांतरित मजुरांचा जो प्रश्न आहे तो प्रश्न निर्माण होणार नाही म्हणून पहिल्यांदा रेल्वे मार्ग झाला पाहिजे पाच वर्षामध्ये बीड नगर रेल्वेमार्ग पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्न करेन पण त्याचबरोबर जे प्रस्ताविक आहेत नवीन तीन रेल्वेमार्ग त्या रेल्वे मार्गात सुद्धा सर्वेक्षण करून त्याला मंजुरी कशी मिळेल यासाठी मी प्रयत्न करेन पण त्याचबरोबर तुम्ही आता सांगितलं मालाच्या भावासंदर्भात आज हमी भाव शासनाने जाहीर केला कुठल्या हमी खरेदी होती आहे सोयाबीनचा भाव जाहीर झाला कापसाचा भाव जाहीर झाला कुठं शासनाने खरेदी केली कापूस नसता तर मग कापूस खरेदी केंद्रबद्दल ठेवले पण त्यासाठी सातत्याचं काम मी निश्चितपणे त्यांनी स्पष्ट सांगितलंय की या आरक्षण निरोधामध्ये महाविकास या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला पाडा आणि महायुतीला पाडा दोन्ही आमच्या दृष्टीने सारखेच आहे म्हणजे यांनी कुठलंही काम केलं नाही समाजाला झोळ ठेवण्याचं काम केलं नाही कारण जर महाविकास आघाडीने आतापर्यंत चाळीस वर्षामध्ये आमच्या कुंभी दुंदी आढळून सुद्धा आम्हाला जर प्रमाणपत्र दिले असते तर आमच्या त्या ठिकाणी शिक्षणामध्ये नोकऱ्यामध्ये आमचा टक्का वाढा सवा टक्का वाढला असता पण याच भाविक सरकारने चाळीस वर्ष आमच्या दोन्ही सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी प्रमाणपत्र दिलेलं आहे मराठवाड्यामध्ये कुंभी प्रमाणपत्र देण्यात देता येत नाही असा अनिश्चित नियम या महाविकाससाठी सरकारच्या जे नेते पदस्थित आहेत त्या तत्कालीन काँग्रेस राष्ट्रपतीमध्ये होती त्यांनी या करून ठेवला होता म्हणून महाविकास सुद्धा पाडा आणि या महायुक्तीने दोन वेळेस सोळा टक्के आणि आता दहा टक्के हे प्रस्वारक्षण दिलेलं आहे म्हणून या दोघांना पाडा त्याचबरोबर धनगर समाजाला सुद्धा पंधरा वर्षापासून झोग ठेवलेलं आहे त्यांच्या धनगर या आरक्षणा संदर्भामध्ये मग कधी जानकरला मंत्रिपद दे कधी शिंदेला मंत्रिपद दे कधी पंडळकरला आमदार घेते त्यामुळे त्या समाजाला सुद्धा म्हणजे चंड रोष आहे पण जे मुस्लिम समाजाला कोर्टाने मान्य केलेलं जे पाच टक्के आरक्षण आहे ते ज्या ज्यावेळेस मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण दिलं आणि मुस्लिमांना पाच टक्के आरक्षण दिलं मुस मराठा समाजाला टिक आरक्षण टिकलं नाही पण मुस्लिम समाजाचं पाच टक्के आरक्षण टिकलं होतं त्याची अंमलबजावणी करा असं कोर्टाने सांगून सुद्धा स्वतःला धर्मनिरपेक्ष आणि स्वतःला हे समाज प्रस्थापित पक्ष काँग्रेस असेल राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा भारतीय जनता पार्टी किंवा शिवसेनेचं सरकार या चारही पक्षांनी मुसलमानाच्या पाच टक्के आरक्षणाची अंमलबजावणी केली नाही म्हणून मुस्लिम समाजामध्ये सुद्धा अंश त्याचा अत्यंत आता मराठा धनगर आणि मुस्लिम आता एकत्र येऊन या दोन्ही पक्षांची वाट लावल्याशिवाय राहणार दुसरा माझा त्याला जुळून प्रश्न होता बीडी जिल्ह्याच्या या निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजाचे एकूण अठरा उमेदवार उभे आहेत त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं की हे मोक्ष मतदाराने आपल्या रोजगार खाता मतदान दिलं ठरतील कुठली पार्टी आपल्या पक्षात स्पष्टासाठी आहे कोण आपल्या हितासाठी झटत कोण कोण असतं त्यालाच मतदान मतदारे सुद्धा लागलं समाजाच्या झेंड्यामुळं त्या ठिकाणी हवामुळं त्या ठिकाणी आमच्या जुलैच आहेत केलं फक्त तो, तो अलिखित नाही होता की बाडा मध्ये कुंभी देता येत नाही तो फक्त देण्याचं काम केलंय बाकी कुंभी तुम्ही गेवराई बीड गेवराई पैठण औरंगाबाद हा सुद्धा एक माझा मार्ग आहे धुळे अजून एक मार्ग आहे तीन मार्गाचे प्रस्तावित आहेत त्या प्रस्तावितेला कुठंही त्याला सर्व काही पैसे उमरत नाहीत किंवा त्याला पुढे सर्व मंजुरीसाठी प्रयत्न करत नाही म्हणजे आपल्या दहा वर्ष खासदार बोलत खासदार कधी आवाज उठवला नाही दोन हजार नऊ पासून मुंडे घराण्याकडे खासदार इच्छावी दोन हजार नऊ ते चौदा मुंडे होते चौदा ते आतापर्यंत चोवीस पर्यंत उत्तम येईल या विषयावर कधी त्या ठोस अशी भूमिका ते वाढलेली असतात या संसदेमध्ये